या अगोदर जी आपण वाटणाची म्हणजे हॉटेल ग्रेव्हीची रेसिपी पाहिली होती ना, तिला तुमच्याकडून भरपूर असा प्रतिसाद मिळाला, म्हणजे 1 मिलियनपेक्षा जास्त व्ह्यूज या रेसिपीला मिळाले. त्याबद्दल तुम्हा सर्व व्ह्युअर्सचे खूप खूप धन्यवाद. म्हणूनच आज आपण आणखी एक वाटणाची रेसिपी पाहतोय. चातुर्मास तर केव्हाच सुरू झाला आहे आणि आता आजपासून श्रावण सुरू होतोय आणि एकदा का श्रावण सुरू झाला की मग सणांची रेलचेलच सुरू होते. आणि या सणासुदीच्या कालावधीमध्ये म्हणजे या चातुर्मासामध्ये कांदा लसणाचं सेवन केलं जात नाही आणि स्वयंपाकसुद्धा म्हणजे देवाचा नैवेद्यसुद्धा कांदा लसूण विरहितच केला जातो. म्हणूनच आज आपण कांदा लसणाचा अजिबात वापर न करता वाटण कसं करायचं तेच पाहणार आहोत. या सणासुदीच्या कालावधीमध्ये सर्वांचीच खूप घाई गडबड असते, वेळ पुरता पुरत नाही आणि कामं काही संपता संपत नाहीत. म्हणूनच हे अशा प्रकारचं वाटण एकदा का करून ठेवलं ना तर स्वयंपाकाचं अर्ध अधिक काम हलकं होतं. सोप्यात सोप्या पद्धतीनं वाटण कसं करायचं आणि ते दीर्घकाळ कसं टिकवायचं तेच आज आपण पाहतोय. चला तर पाहूयात खास चातुर्मासासाठी श्रावण विशेष बिना कांदा लसणाचं वाटण. चातुर्मास विशेष म्हणजे कांदा लसूण विरहित वाटण करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. हे पहा, या वाटणासाठी सर्वात महत्त्वाचा आणि प्रमुख घटक पदार्थ म्हणजे लालबुंद टोमॅटो. कांद्याऐवजी आपण टोमॅटोचा वापर करणार आहोत. आपल्याला अर्धा किलो ताजे लालबुंद कडक टोमॅटो घ्यायचे आणि टोमॅटो घेताना आपल्याला गावरान टोमॅटो घ्यायचे नाहीत. गावरान टोमॅटोमध्ये बियांचं प्रमाण खूप असतं आणि गावरान टोमॅटो जास्त आंबट असतात, म्हणून आपल्याला कमी बिया असलेले, कमी आंबट असलेले हायब्रिड टोमॅटो घ्यायचे आहेत. हे टोमॅटो आपल्याला 3-4 वेळा हलक्या हातानं पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ कापडानं स्वच्छ पुसूनही घ्यायचे आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काय काय घटक पदार्थ लागतात ते आता आपण पाहूया. एक मोठी वाटी भरून म्हणजेच 50 ग्रॅम सुक्या खोबऱ्याचे काप, 15 काजू, 2 चमचे मगजबी, 2 चमचे गावरान पांढरे तीळ, 1 चमचा खसखस, 2 चमचे डाळ आणि 2 इंच आल्याचे काप घ्यायचे. डाळ्यामुळे म्हणजे भाजलेल्या डाळीमुळे आपल्या वाटणाला खमंगपणा तर येतोच, शिवाय दाटसरपणाही येतो. आणि सुकं खोबरं आपल्याला अशा प्रकारच्या ड्रायफ्रूटच्या स्लायसरनं स्लाइस करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते अगदी पातळ त्याचे काप तयार होतात आणि ते लवकर भाजलं जातं. या व्यतिरिक्त आपल्याला गरम मसाल्यांमध्ये 8-10 लवंग, 8-10 काळी मिरी, 2 इंच दालचिनीचा तुकडा, 4 हिरवी वेलची, अर्धा चमचा शाही जिरं, 1 चमचा बडीशेप, 5 स्टारफुलच्या पाकळ्या आणि अगदी अर्धा इंच जावित्री घ्यायची आहे, 2 तमालपत्र देखील घ्यायची आहेत. आणि मी जेव्हा चमचा असा उल्लेख करतो ना तेव्हा हे पहा, रोज आपण नाश्त्यासाठी पोहे आणि उपमा खाण्यासाठी जो चमचा वापरतो ना तोच चमचा आपल्याला अगदी शीख भरून घ्यायचा आहे. आता एक वाटीभर गरम पाणी घ्यायचं आहे आणि या गरम पाण्यामध्ये आपल्याला काजू, मगजबी, पांढरे तीळ, खसखस आणि डाळ घालायचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, झाकण ठेवायचे आणि कमीत कमी 2 तासांसाठी आपल्याला हे भिजत ठेवायचे.
किंवा मग तुमच्याकडे वेळ असेल तर रात्रभर किंवा दिवसभर देखील तुम्ही भिजवू शकता. किंवा मग अजिबातच वेळ नसेल तेव्हा वाटण करतेवेळी खळखळत्या उकळत्या पाण्यामध्ये त्यांना 5 मिनिटं उकळून घ्यायचे. काजू, मगजबी, पांढरे तीळ, खसखस, डाळ यामुळे वाटणाला चव तर येतेच, शिवाय भाजीला दाटसरपणा देखील येतो. हॉटेलमध्ये नॉर्थ इंडियन भाज्यांसाठी जे वाटण म्हणजे जी ग्रेव्ही तयार केली जाते ना, त्यासाठी सुकं खोबरं आणि पांढरे तीळ तर नाही वापरले जात, परंतु काजू आणि मगजबी, खसखस यांचा वापर केला जातो. वाटणासाठी काय काय प्रमुख साहित्य लागते ते आपलं पाहून झालेलं आहे. त्यानंतर हे पहा, टोमॅटोच्या आपल्याला अशा पद्धतीनं सुरीच्या साहाय्यानं मोठमोठ्या फोडी करून घ्यायच्यात. एका टोमॅटोच्या आपल्याला 8च फोडी करायच्यात. या व्यतिरिक्त आपल्याला काही पावडर मसाले देखील लागणार आहेत. ते असे 2 चमचे धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 चमचा तिखट लाल मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा हळद घ्यायची आहे. आता या सगळ्या मसाला पावडर आपल्याला एका वाटीमध्ये घालायच्यात आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गरम पाणी घालायचं आहे, परंतु पाणी एकदम घालायचं नाही, हळूहळू घालायचं आहे. पाण्यामध्ये सगळ्या मसाला पावडर हळूहळू मिक्स करायच्यात. आणखीन गरज लागली तर आणखीन थोडं पाणी घालायचं आहे. यांची आपल्याला सरसरीत पेस्ट तयार करून घ्यायची आहे आणि पेस्ट तयार झाल्यावरती बाजूला ठेवून द्यायची आहे. आपली वाटणाची सगळी तयारी झाली आहे. आता गॅसवर एक जाड बुडाची स्टीलची कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि हे पहा, वाटण्यासाठी आपल्याला एक मोठी वाटी म्हणजे साधारण 100 ग्रॅम इतकं तेल लागणार आहे, ते घ्यायचं आहे. त्यातलं 2 चमचे तेल आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहेत आणि हे सुक्या खोबऱ्याचे काप आपल्याला मंद आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे आहेत. आपल्याला हे काप अगदी खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आपण खूप पातळ काप केलेले आहेत, त्याच्यामुळे ते लगेच अगदी 2-3 मिनिटांमध्येच भाजून होतात. हे पहा, आपल्या खोबऱ्याचा पूर्णपणे रंग बदलला आहे. अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपलं सुकं खोबरं अगदी खमंग खरपूस भाजलं गेलेलं आहे. आता हे खोबरं आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पसरवून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये जे अगदी थोडंसं तेल उरलं आहे ना, त्याच तेलामध्ये आपल्याला खडे गरम मसाले भाजून घ्यायचे आहेत, परंतु त्या अगोदर आपल्याला या मसाल्यांमधलं तमालपत्र आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे आणि हे सगळे खडे गरम मसाले आपल्याला मंद आचेवर फक्त अर्धा मिनिटच परतून घ्यायचे आहेत. अर्धा मिनिट परतून घेतल्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे जे तमालपत्र आहे ना, त्यांचं आपल्याला अशा पद्धतीनं तुकडे करून यामध्ये घालायचे आहेत आणि कढई गरम असेपर्यंत ते आपल्याला मिनिटभर या मसाल्यांबरोबर परतून घ्यायचं आहे. तमालपत्रामुळे इतर मसाले आपल्याला व्यवस्थित भाजता येत नाही आणि ते लगेचच करपलं जातं, म्हणून आपण ते नंतर घालतोय. वाटणासाठी लागणारे हे जे सगळे जिन्नस आहेत ना, ते आपल्याला अगदी व्यवस्थित खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत, नाहीतर आपल्या वाटणाचा उग्र असा दर्पा येतो आणि वाटण लवकर खराबही होतं. म्हणून सगळे जिन्नस करपू न देता अगदी खमंग खरपूस भाजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहेत.
आपण पाण्याचा वापर न करता हे सगळे जिन्नस बारीक करतोय, त्यामुळे ते लगेच बारीक होत नाही. त्यामुळे थोडेसे फिरून झाले ना की चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचेत आणि पुन्हा बारीक करून घ्यायचेत. हे पहा, आपले सगळे जिन्नस बारीक करून झालेले आहेत, त्यांना तेल सुटलेलं आहे. आता तयार झालेली ही पेस्ट आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला फोडी करून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत आणि मोठ्या आचेवर हे टोमॅटो आपल्याला 1 मिनिट परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिटानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा 1 मिनिटभर हे टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचे. अशा प्रकारे टोमॅटोमध्ये मीठ घातलं ना तर पाणी सुटेल आणि आपले टोमॅटो लवकर मऊ पडतील, लवकर शिजतील. हे पहा, एका मिनिटाच्या आतमध्येच टोमॅटोंना पाणी सुटलेलं आहे. आता कढईवर झाकण ठेवायचे आणि मध्यम आचेवर या टोमॅटोंना आपल्याला 10 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 10 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपले टोमॅटो मऊ पडतील. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचे. पाहताय ना आपल्या टोमॅटोंना किती पाणी सुटलं आहे, जवळजवळ टोमॅटोंचा गाळच झालेला आहे. हे टोमॅटो आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचेत आणि थोडेसे मॅश देखील करून घ्यायचेत. अगदी सहज मॅश होत आहेत. आता यामध्ये आपल्याला 2 इंच आल्याचे काप आणि मूठभर कोथिंबीरीचे देठ घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीरीच्या देठाने आपल्या वाटणाला आरोमा तर छान येतोच, शिवाय चवही छान येते. मिनिटभर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता गॅस बंद करायचा आहे. आपले टोमॅटो परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला सुकं खोबरं आणि गरम मसाल्यांची पेस्ट घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा कसुरी मेथी घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कसुरी मेथीमुळे छान अशी रेस्टॉरंटसारखी चव येते. आता हे सगळं मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे सगळं मिश्रण थंड होतं आहे तोपर्यंत आपल्याला काजू, मगजबी, डाळ, खसखस, पांढरे तीळ हे जे भिजत घातले होते ना त्यातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला या सगळ्यांची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आपल्याला खूप पातळ पेस्ट करायची नाही आहे, तर घट्टसरच पेस्ट तयार व्हायला हवी, म्हणून पाणी अगदी बेतानं घालायचं आहे. हे पहा, आपली पेस्ट तयार झाली आहे. तयार झालेली ही पेस्ट आता आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपलं टोमॅटोचं मिश्रण देखील थंड झालं आहे. आता हे मिश्रण देखील आपल्याला मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. गरज पडलीच तर 2-3 चमचे पाणी घालून हे पहा अशा प्रकारे त्याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहताय ना रंग किती मस्त आला आहे आणि किती बारीक तयार झाली आहे. आता एक बोल घ्यायचं आहे, त्यावर अशा प्रकारे गाळणी ठेवायची आहे आणि या गाळणीमध्ये ही पेस्ट घालायची आणि चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला ही सगळी पेस्ट गाळून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या भाज्यांना अगदी सिल्की टेक्स्चर येतं. हॉटेलमध्ये जे बटर पनीर, पनीर माखनवाला अशा ज्या भाज्या केल्या जातात ना त्यांची ग्रेव्ही अशा प्रकारे गाळून घेतलेली असते. सगळी पेस्ट गाळून झाल्यानंतर एक जाडबुडाची कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि आपण जे वाटीत तेल घेतलं होतं ना त्यातलं अर्धी वाटी तेल कढईमध्ये घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हिंग प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपलं वाटण लवकर खराब होत नाही, दीर्घकाळ टिकतं. यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे सगळ्या मसाला पावडर पाण्यामध्ये घालून त्यांची पेस्ट तयार केली होती ना ती पेस्ट या तेलामध्ये घालायची आहे.
आणि मोठ्या आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची. तुम्ही जर खूप पाणी घातलं असेल तर थोडा वेळ लागेल, पण हे पहा अगदी 2-3 मिनिटांमध्येच आपल्या या पेस्टनं तेल सोडायला सुरुवात केली आहे. अशा प्रकारे तेलामध्ये या सगळ्या पावडरची पेस्ट परतून घेतली ना तर आपल्या वाटणाला रंग अगदी लाल चुटूक येतो. आता लगेचच यामध्ये आपल्याला आपण गाळून घेतलेली पेस्ट घालायची. मसाला पावडरच्या पेस्टमध्ये ही पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर ही पेस्ट आपल्याला सुरुवातीचा 1 मिनिट मोठ्या आचेवर परतत राहायची आहे आणि नंतर मात्र मध्यम आचेवर ही सगळी पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. हे पहा अगदी 4 ते 5 मिनिटांनंतरच आपल्या पेस्टनं लगेचच तेल सोडायला सुरुवात केली. आता आपण जी काजू, मगजबी, पांढरी तीळ, खसखस, डाळ यांची पांढरी पेस्ट तयार केली आहे ना ती यामध्ये घालायची. थोडंसं तेलही घालायचं आहे आणि ही सगळी पेस्ट या वाटणामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिक्स केल्यानंतर हे पहा आपल्या वाटणाचा रंग असा थोडासा पिवळसर होईल. दोन्ही पेस्ट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता जे उरलेलं तेल आहे ना ते सगळं तेल यामध्ये घालायचं आहे आणि मध्यम आचेवर ही पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. काही जण काय करतात, टोमॅटोबरोबर सगळे जिन्नस परतून घेतात, सगळ्यांची एकदम मिक्सरवर बारीक पेस्ट तयार करतात आणि सगळी पेस्ट एकदमच परतून घेतात. आपणही तसंच केलं असतं ना तर ते कढईला लागले असते, करपले असते. हे पहा अशा प्रकारे नंतर त्यांची पेस्ट करून घातल्यानंतर ते कढईला अजिबात लागलेली नाही आहे. पांढरी पेस्ट घालतानाच्या व्हिडिओला टेक्निकल एरर आली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ मी तुम्हाला इथे आता दाखवू शकलो नाही, त्याबद्दल क्षमस्व. हे पहा अगदी 5-6 मिनिटांमध्येच आपल्या दोन्ही पेस्ट अगदी व्यवस्थित एकमेकांमध्ये मिक्स झालेल्या आहेत, एकजीव झालेल्या आहेत, त्यांचा रंग देखील बदललेला आहे आणि त्या गोळा देखील व्हायला लागल्यात आणि तेल देखील सोडायला लागलेलं आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ नक्की घालायचं आहे कारण मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळे आपलं वाटण लवकर खराब होत नाही. आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे वाटण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. एवढं सगळं वाटण परतण्यासाठी मला एकूण अर्धा तास इतका कालावधी लागला आहे. थंड झालेलं हे वाटण आपल्याला एखाद्या बोलमध्ये किंवा डब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही, आपण पेस्ट गाळून घेतल्यामुळं आपलं वाटण कसं मऊ लुसलुशीत झालं आहे आणि रंग तर पहा कसा लाल चुटूक आला आहे तो. कोणाला सांगूनही खरं नाही वाटणार की हे कांदा लसूण विरहित वाटण आहे. हे वाटण करताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गरम मसाल्याचा वापर कमी जास्त करू शकता आणि सुक्या खोबऱ्याऐवजी तुम्ही ओलं खोबरं देखील वापरू शकता किंवा दोन्ही प्रकारचं खोबरं वापरू शकता. आता चातुर्मास सुरू झालेलाच आहे, श्रावणही लवकरच सुरू होतोय आणि श्रावण का एकदा सुरू झाला की नागपंचमीपासून नारळी पौर्णिमा, गोकुळ अष्टमी, गौरी गणपती, पितृपंधरवडा, नवरात्र, दिवाळी अशी सणांची रेलचेलच असते. आणि या सगळ्या सणांना कांदा लसूण विरहित सुग्रास सात्विक स्वयंपाक करून देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. खास त्याचसाठी हा वाटणाचा घाट. परंतु एरवी देखील त्या व्यतिरिक्त सर्व प्रकारच्या फळभाज्या, शेंगभाज्या, कडधान्य, आमटी, वेगवेगळ्या प्रकारच्या उसळी, मिसळ यासारख्या अनेक प्रकारच्या भाज्या आपण या वाटणापासून तयार करू शकतो. त्यामुळे एकदा का हे अशा प्रकारचं वाटण तयार करून ठेवलं ना तर ऐनवेळी सणासुदीच्या धावपळीच्या काळात आपली घाई गडबड होणार नाही.
आणि टिकायचं म्हणाल, फ्रीझरमध्ये ठेवलं तर जोपर्यंत बर्फ स्वरूपात आहे तोपर्यंत टिकतं. हो, आणि हे वाटण तयार करताना तुम्ही जास्तीत जास्त तेलाचा वापर केला ना तर तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. त्यामुळे हे वाटण तयार करताना जितक्या जास्त तेलाचा तुम्ही वापर कराल ना तितके जास्त दिवस आपलं हे वाटण टिकेल. म्हणजे लोणचं कसं वर्षभर टिकतं अगदी तसंच. मग तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं खास चातुर्मासासाठी श्रावण विशेष बिना कांदा लसणाचं वाटण एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.